नमस्कार मंडळी, मी ओमकार साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मालगुंड या गावातून. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण आपल्या मालगुंडच्या आपल्या कोकणातल्या गावात आलेलो आहोत आणि मस्तपैकी तयार वगैरे झालेलो आहोत. दोन हजार पंचवीस गणपती गौरी उत्सव तुम्हाला दाखवण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. तर या व्हिडिओच्याद्वारे तुम्हालासुद्धा आमच्या या कोकणातल्या मालगुंड गावातला गौरी गणपती उत्सव बघायला मिळेल. तर हा व्हिडिओसुद्धा तुम्ही दरवर्षीप्रमाणे नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला सपोर्ट करा. आता आम्ही जातोय मस्तपैकी रेडी होऊन गणपती आणायला. तर या पुढे या कंप्लीट व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती आगमन, परत गणपतीत होणारे भजन, आरती, कीर्तन व वेगवेगळे खेळ आणि गणपती विसर्जन सोहळा हे सगळं कंप्लीट एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघा आणि बोला Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती हा चला.
मोरया.
आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी, सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी.
आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी, सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी.
गणपती बाप्पा आले घरात सोन्याचा उगवला, तुला पाहण्याच्यात का परी जीव माझा आतुरला. बाप्पाचा गजर बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
केली रंग रंगोटी घरा, वाजे सुरसनई चौघडा.
केली रंग रंगोटी घरा, वाजे सुरसनई चौघडा.
सुबक रांगोळीने बहरला भोवतालचा सडा.
सुबक रांगोळीने बहरला भोवतालचा सडा.
पाठी.
मखर सजला फळा फुलांनी नटला.
माटी मखर सजला, फळा फुलांनी नटला. माटी मखर सजला, फळा फुलांनी नटला.
बहुप्रेमाने तुला आदरे आसनी बसविला.
बहुप्रेमाने तुला आदरे आसनी बसविला.
बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
मान पहिला तुझ्या पूजेचा, हार कंठी नवरत्नांचा.
मान पहिला तुझ्या पूजेचा, हार कंठी नवरत्नांचा.
दुर्वांकुर वाहिल्या पदी बेत मोदक नैवेद्याचा.
दुर्वांकुर वाहिल्या पदी बेत मोदक नैवेद्याचा.
हे गणनाथा तू भाग्य विधाता.
हे गणनाथा तू भाग्य विधाता. हे गणनाथा तू भाग्य विधाता.
जमलाय सारा भजनी मेळा आरती करायला.
जमलाय सारा भजनी मेळा आरती करायला.
बाप्पाचा गजर बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
दीड पाच सात नऊ अकरा सण होई तुझा साजरा.
दीड पाच सात नऊ अकरा सण होई तुझा साजरा.
मांगल्याचा सुवास पसरे दाही दिशाना खरा.
मांगल्याचा सुवास पसरे दाही दिशाना खरा.
या विघ्न हराया तुम्ही गौरी तनया.
या विघ्न हराया तुम्ही गौरी तनया, या विघ्नहराया तुम्ही गौरी तनया.
Ganpati Bappa मंगलमूर्ती, Ganpati Bappa Morya ने परिसर दुमदुमला.
Morya, मोरया. Ganpati Bappa Morya ने परिसर दुमदुमला.
बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा
लंबोदर गिरिजानंदना.
देवा पूर्ण करे मन कामना, देवा
पूर्ण करे मन कामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.
हे मन भावन तव पदी सेवन,
हे मन भावन तव पदी सेवन.
विद्या द्यावी गजानना, देवा
विद्या द्यावी गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा पूर्ण करी मन कामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.
पायी पैंजण वाजती ऋण झुण,
पायी पैंजण वाजती ऋण झुण.
नाचत येई गजानना, देवा
नाचत येई गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा पूर्ण करी मन कामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.
एका जनार्दनी विनवितो तुझला,
एका जनार्दनी विनवितो तुझला.
बुद्धी द्यावी गजानना, देवा
बुद्धी द्यावी गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा पूर्ण करी
मनकामना देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा.
ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. निघळावरी कर, निघळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, हो जीवे भावे ओवाळी. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये. निघळावरी कर, निघळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये, ये हो विठ्ठले माझे माऊली ये.